तीन वेळचं अन्न आलं पाहिजे. आणि तीच लेक ज्या वेळेला बापाच्या तोंडावर थुंकते, तीच लेक ज्या वेळेला कुठल्या तर हरामखोराचा हात पकडून निघून जाते, त्या बापानं कसं जगायचं पोरी, त्या आईनं कसं जगायचं पोरी? आज नाही तर परत कधीच नाही बाग, आजच बदल झाला पाहिजे. आणि म्हणून पोरी, तुझ्या आयुष्याचा जास्त वेळ घेत नाही बघ, हात जोडून तुला एवढंच सांगतोय बघ, हे कळतंय मला, हे बघ हात जोडून तुला एवढंच सांगतोय बघ, हे बघ पोरी, एक वेळ दहावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, ए एक वेळ दहावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, एक वेळ बारावीला नापास झाली तरी चालेल. सर काय सांगताय आम्हाला, आम्हाला नापास व्हायला सांगताय? होय पोरी, हे पोरी ऐक ऐका, बारावीला नापास झाली तर पळत पळत जाण बापा समोर उभी राहा. नीट ऐकायचं नालायक हरामखोरानं, ए नीट ऐकायचा. झालीच नापास तर पळत पळत बापा समोर जाऊन उभी राहा आणि बापाला सांग, पप्पा माझा विषय गेला, पप्पा खूप अभ्यास केला होता, माझा विषय गेला पप्पा. इकडे बघ पोरी, एका क्षणासाठी तुझ्या बापाला वाईट वाटल, पण दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या क्षणाला हे तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुझा बाप म्हणाल, पोरी गेला विषय तर जाऊ दे बेहत्तर, परत अभ्यास कर, परत परीक्षेला बस. तुझ्यासाठी अजून कर्ज काढावं लागलं तर चालेल, पण तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी, तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ए खाली बस, ए खाली बस, तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी, तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. बघ तुझा बाप तुला हेच सांगल बघ पोरी, आणि म्हणून तुला सांगतोय बघ, म्हणून तुला सांगतोय हे पोरी बाप, एक वेळ तू डॉक्टर नाही झाली तरी चालेल पोरी, तू दहावीला नापास झालीस तरी चालेल, बारावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील पोरा, तू नाही डॉक्टर झाला तरी चालेल, तू नाही इंजिनियर झाला तरी चालेल. आणि पोरा तुला अगदी गावच्या भाषेमध्ये सांगतो बघ, ए तुला अगदी गावच्या भाषेमध्ये सांगतो बघ, आयुष्यभर आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल बेहतर, पण पोरी आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. ए त्याचं कारण तुला सांगतो आणि मी तर थांबतो बघ पोरी.
ए नालायक, मेल्यानंतर बापाला जाळतात चोख. ए हरामखोर, मेल्यानंतर बापाला जाळतात चूक आहे पोरीनो. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरी, जर तुझ्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते आणि रोज बाप मरत असतो. आणि पोरीनो, ए त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून तुला सांगू का ग, ए जिवंतपणीच मरण लय वाईट असतंय पोरी, लय वाईट असतंय. आणि ते मरण तुम्ही तुमच्या आई बापाला देऊ नका. हात जोडून सांगतोय मग पोरी, ए पोरी, अगं हजार वेदना तुझ्या बापानं झेलल्या तुझ्यासाठी. आणि नालायक हरामखोर कुत्र्या, तुला एक तास बापासाठी बसता येत नाही का रे औलाद? इकडे बघ, तुला एका मिनिटात तुझा बाप आज उलगडून सांगतो बघ. ए हे बघ, पळत पळत आज घरी जायचं बघ. हे बघ, पळत पळत आज घरी जायचा. ए पळत पळत आज घरी जायचा. दोन प्रश्न विचारलेस बघ, दोन प्रश्न आईला विचारलेस बघ. आता बापा समोर उभं राहायचं. हे नालायक हरामखोरानो, आता बापा समोर उभं राहायचा. ए कसा अभ्यास करायचा आणि किती मार्क्स पाडायचे हे सांगायला नाही आलो बाप. ते माझे गुरुवारी आहेत, ज्यांनी मला घडवला ते तुझ्या समोर उभे आहेत. पण अभ्यास का करायचा नालायक हरामखोर, तुला एका मिनिटात सांगतो बाप. आज बापा समोर उभं राहायचं जाऊन एक लाख टक्के तुझा बाप घरात तुला दिसणार नाही बघ पोरी. कारण तुझा बाप कुठल्या तर शेताच्या बांधावर जनावर घेऊन हिंडतोय बघ पोरी. तुझा बाप कुठं तर चाकरी करतोय बघ पोरी. कारण माझी लेक, माझं पोरग शिकतय म्हणून ते बिचार कुठं तर पावसामध्ये भिजतय बघ पोरी. हे हरामखोर, आज घरी जायचं, त्या बापाची वाट बघायची. आणि जसा बाप तुझ्या समोर येईल पोरी, कशाचाही विचार न करता सगळी बंधन तोडून पळत पळत जायचा आणि त्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. त्या बापाला कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. ए त्याच्या डोळ्यातलं पाणी, त्याच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे आणि तुझ्या बापानं हंबरडा फोडत तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग पोरी, काय झालं? शाळेत तुला कोण काय बोललं का? हे पोरी, शाळेत तुला कोण काय बोललं का? बाई काय बोलल्या का? आई काय बोलली का? त्यावेळेला त्यावेळेला त्या बापाला सांगायचं, त्यावेळेला त्या गरीब बापाला सांगायचं, पप्पा काही नाही झालं पप्पा, मला कोणी काही नाही बोललं पप्पा, मला आई काही नाही बोलली पप्पा, मला बाई काही नाही बोलल्या पप्पा. पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. पप्पा जेव्हा मी लहान होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती. मला जर आई रागवली तर मी अंगणामध्ये उभी राहत होती, जसं तुम्ही येत होता तुम्हाला मिठी मारत होती आणि आईची तक्रार तुमच्याकडे करत होती. पप्पा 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 मला आईनं मारलं पप्पा, पप्पा मला आईनं मारलं पप्पा. तुम्ही मला उचलून घेत होता, माझ्या डोळ्यातलं पाणी पुसत होता आणि तुम्ही तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मार देऊया. माझी समजूत काढण्यासाठी अंगणातच तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता. मी तुमच्या पाठीवर बसत होती, माझा घोडा माझा घोडा म्हणून तुम्हाला सगळीकडे फिरवत होती. पप्पा मी दीड वर्षाची होती तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा मी आता शाळेत.